अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील अंबप अंबपवाडी गावच्या हद्दीत गुरुवारी संध्याकाळी बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रात्री आठच्या सुमारास बिबट्या अंबप अंबपवाडी रस्त्यावर जाताना स्थानिक नागरिकांनी पाहिले. यामुळे नागरिकांच्यात मोठी घबराट पसरली आहे. गुरुवारी सायंकाळी साडेआठच्या सुमारास अंबप मनपाडळे या रस्त्यावर स्थानिक नागरिकांना बिबट्याचे दर्शन झाले. बिबट्या आहे की बिबट्या सदृश प्राणी याची चर्चा सुरू असतानाच रात्री नऊच्या सुमारास बिबट्या अंबप अंबपवाडी रस्त्यावर नागरिकांना स्पष्ट निदर्शनास आला. यामुळे अंबप व अंबपवाडी गावात एकच खळबळ उडाली आहे. अंबपचे उपसरपंच आसिफ मुल्ला यांनी याच माहिती ग्राम सुरक्षा यंत्रणेवरून गावातील नागरिकांना दिली. बिबट्याच्या भीतीने दोन्ही गावातील नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी बिबट्या सदृश प्राणी निदर्शनास आल्याचे समजताच वन विभागाचे अधिकारी कुंडलिक कांबळे, प्रदीप सुतार, वन बचाव पथक Kolhapur प्रशांत पात्रे, पोलीस हवालदार शिल्पा खडके व उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली. Mahamedia twenty फोर साठी अंबपहून किशोर जासूद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.